जिल्हा रेड कॉस्ट्यूम आणि संकेत पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. मॅट क्रमांक 2 वरती दुसरी ब्रॉन्झची कुस्ती.
या ठिकाणी उपस्थित होतात आयोजक निलेशजी झुरुंगे आणि आदरणीय सुधीरजी शिंदे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या उपस्थितीबद्दल मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपस्थित होत आहेत तलाठी भाऊसाहेब आदरणीय पैलवान पवनकुमार शिवले, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अंकित यादव अमरावती रेड कास्ट्यूम, संकेत झोमन नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवानांनी मॅट क्रमांक 1 पाशी तयार होऊन यायचंय.
राहुल भगत, राहुल भगत दुसरा पुकार.
या ठिकाणी उपस्थित होतात आदरणीय शरदजी इथापे, आपलं स्वागत.
आणि 55 किलो साठी फायनल आहे. जयंत शेंडगे सातारा लाल costume, Sohail Shaikh Raigad blue costume.
या ठिकाणी उपस्थित होतात आदरणीय शरदजी इथापे साहेब, आपलं स्वागत आहे. विनंती आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
चालू कुस्तीनंतर अंकित यादव अमरावती रेड कास्ट्यूम, संकेत झोमन नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवानांनी मॅट क्रमांक 1 पाशी तयार होऊन यायचंय.
या कुस्ती स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण आपण MAHAKHEL या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पवनजी बेंद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी उपस्थित होतात पैलवान युवराजजी काकडे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्या समवेत आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत पाटील कोल्हापूर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. चला फायनल साठी ब्रॉन्झ पदक जे मिडल ईस्ट पैलवान आहेत त्यांनी लगेच मिडल सेरेमनी चालू होणार आहे, त्यामुळं मॅट सोडून बाजूला जाऊ नका. संकेत पाटील अजय निंबाळकर कुस्ती झाल्या झाल्या लगेच मेडल सेरेमनी होणार आहे. जयंत शेंडगे सातारा, सोहेल शेख रायगड. हो पप्पू सर, तिथं सगळी बाहेर काढायची पहिला, त्याशिवाय चालू करू नका. बाहेर बाहेर बॅरिकेडच्या बाहेर.
या ठिकाणी आदरणीय दिनेश गुंड सरांना विनंती करतो, फायनलची कुस्ती आहे का?
ए ए पैलवान बाहेर, बॅरिकेडच्या बाहेर, ए बाहेर, बॅरिकेडच्या बाहेर.
या ठिकाणी भैरवनाथ मंडप डेकोरेटर्स SP events Santoshji Parad विनंती आहे, कृपया आपण लाईट्स ऑन कराव्यात.
मगाशी सांगलीवाला थर्ड बसला ना अजय निंबाळकर सोलापूर
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक पवार अहिल्यानगर हे विजयी.
एक नंबर. अजय निंबाळकर, संकेत पाटील, अजय निंबाळकर,
Ankit Yadav Amravati red costume,
Ajay Nimbalkar.
Sanket Zoman Nashik जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवानांनी ताबडतोब.